नमस्कार मित्रांनो, तर हे आहे आपलं गणपतीपुळे अ, मंदिर. ओके, मंदिराच्या आतमध्ये आपल्याला अ, म्हणजे मोबाईल घेणं अलाउड नाही आहे. इथं बघू शकताय तुम्ही, बऱ्यापैकी स्वच्छता इथं खूप चांगल्या प्रकारे मेंटेन आहे. इथं बघू शकताय. आणि पाठीमागं इकडं आपला समुद्र. हा बघ. सकाळचे सात साडेसात वाजलेत. आवाज बघू शकताय तुम्ही, हा आहे म्हणजे ऐकू शकताय. हा श्रींचा प्रसाद मिळतोय इथला. ही दर्शनाला जायची रांग आहे इकडं. ओके, आणि तिथं पुढं पुढच्या साईडला महाप्रसादाचं तिथं नियोजन असतं. ओके, तर तुम्ही गणपतीपुळेला आलात तर हे आत्ता सध्या याची प्राईस आहे अ, पंचवीस रुपये. तर बऱ्यापैकी त्याने पॅकिंग वगैरे करून दिलं आहे. हे कधी हे पॅक केलं आहे याचंसुद्धा डेट आहे, म्हणजे बऱ्यापैकी चांगलं हे आहे. एफ एस एस I वरून पण नाही प्रमाणित आहे. ओके, तर गणपतीपुळेला आल्यावर तुम्ही हे घेऊ शकता एक प्रसाद म्हणून. तर हा आहे समुद्रकिनारा, बघू शकता. इथं रायडिंगच्या ज्या काही ॲक्टिव्हिटी असतात तर त्याचं हे साधना प्रसाधना आहे तिथं. ओके, बऱ्यापैकी आता सकाळचे साडेसात आठ वाजलेत आणि आज सोमवार आहे, तर टुरिस्टसुद्धा आहे तिथे, तुम्ही पाहू शकता. बऱ्यापैकी कोणीतरी इथे किल्ला केला आहे बघा. लाट बघे आले आता कसे.
तर बाजूला इथं तुम्ही समुद्र पाहू शकताय माझ्या पाठीमागं. ओके, आणि हे आपलं मंदिर हे बघा, गणपतीपुळे मंदिर खूप चांगला. म्हणजे आता सोमवार सकाळी सात आठ आठ वाजल्यात आणि बऱ्यापैकी तिथं टुरिस्टसुद्धा अवेलेबल आहेत, म्हणजे इथं आलेलं. आणि आम्ही थोडंसं इथं लांब आलोय मस्तपैकी फिरायला. ओके, समुद्रात पाणी.
चालत्यात, दहा सीटर झालं चालतात, कुठली कुठली दोन्ही.